नमः शिवाय. मित्रांनो, सिंह राशीच्या जातकांचे या चॅनेलवर स्वागत आहे. शनिदेव आणि दैत्यगुरु शुक्र या दहा दिवसांच्या कालावधीत तुमच्या नवव्या स्थानात म्हणजेच भाग्यस्थानात राहतील आणि राहू महाराज अठरा मेपर्यंत भाग्यस्थानात राहतील. त्यानंतर राहू तुमच्या आयुष्याच्या आठव्या घरात म्हणजे आयुभावात गोचर करतील. तर कर्क राशीच्या लोकांनो, अशा प्रकारे ग्रहांची जी अवस्था आहे त्यात काही प्रमुख ग्रह आणि काही गौण ग्रह दोघांचंही राशी परिवर्तन घडणार आहे. आता बघूया की कोणत्या बाबतीत तुम्हाला यश मिळणार आहे आणि कोणत्या बाबतीत तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागेल. कर्क राशीच्या लोकांनो, सर्वप्रथम करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत तुम्हाला काय परिणाम मिळतील हे सांगतो. मित्रांनो, कर्मभावाचे स्वामी मंगळ मानले जातात, जे नीचस्थ अवस्थेत तुमच्या राशीवरच उपस्थित राहतील. पण कर्मभावात सूर्यदेव उच्च स्थितीत असतील आणि बुधासोबत बुधादित्य राजयोग तयार होईल. तर या कालावधीत सिंह राशीच्या जातकांच्या जीवनात कर्मक्षेत्रात नवे काही अनुभव येतील. जे सिंह राशीचे लोक सामाजिक कामांमध्ये संलग्न आहेत, शासकीय किंवा राजकीय क्षेत्राशी संबंधित काम करत आहेत, त्यांना मोठं यश मिळेल. आणि सिंह राशीच्या जातकांच्या जीवनात सन्मान आणि प्रतिष्ठा कर्मक्षेत्रात अधिक मिळेल. देवगुरु बृहस्पतींची जी स्थिती असेल ती तुमच्या बाराव्या घरावर प्रभाव टाकेल. जर तुम्ही मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये काम करत असाल किंवा परदेशात जाऊन कोणताही व्यवसाय करत असाल तर त्यासाठीही काळ चांगला राहणार आहे. आणि जे लोक आपल्या जीवनात नवीन व्यवसायाच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी नवीन व्यवसायाच्या संधी निर्माण होतील. आता सिंह राशीच्या लोकांच्या आर्थिक बाबतीत काय होणार हे बघूया. कर्क राशीच्या जातकांच्या धनभावाचे स्वामी सूर्यदेव मानले जातात आणि सूर्यदेव तेवीस तारखेपर्यंत उच्च राशीत असतील. त्यानंतर ते तुमच्या अठराव्या घरात म्हणजेच लाभ भावात जातील. त्यामुळे सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात विशेष शुभता प्राप्त होईल. सध्या लाभ भावाचे स्वामी भाग्यभावात मालव्य नावाचा राजयोग तयार करत आहेत, कारण ते उच्च राशीत गोचर करत आहेत. जे कर्क राशीचे लोक सर्जनशील क्षेत्रात काम करत आहेत त्यांचे जीवन यामध्ये चांगल्या उन्नतीकडे जाईल आणि त्यातून तुम्ही आर्थिक लाभसुद्धा मिळवू शकाल. संगीत, साहित्य, गायन, वादन, नृत्य अशा क्षेत्रात जे सिंह राशीचे लोक संलग्न आहेत त्यांना विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात चतुर्थ घर प्रभावी होणार आहे, कारण चतुर्थेश उच्च राशीत गोचर करणार आहेत.
त्यामुळे या काळात सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात जमीन, घर, वाहन किंवा इतर गृहसुविधेशी संबंधित वस्तूंचा आगमन होण्याची प्रबल शक्यता आहे. आता कुटुंबिक बाबतीत सिंह राशीच्या लोकांना काय परिणाम मिळतील हे बघूया. सिंह राशीच्या लोकांच्या कुंडलीतील दुसऱ्या घराचे स्वामी उच्च राशीत गोचर करत असल्यामुळे कुटुंबिक जीवनात विशेष शुभ परिणाम दिसून येतील. जर तुमच्या जन्मकुंडलीत कोणत्याही अशुभ ग्रहाची महादशा सुरू नसेल तर या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत पर्यटनाची योजना आखत असाल असंही दिसून येईल. आरोग्याच्या दृष्टीने बघितलं तर पोटाचे विकार सुरूच राहतील. अपचन होईल. थोडी चिंता वाढेल. सर्वाष्टकानुसार आपला अष्टम भाव बलवान आहे. कोणी पैसे फसवले होते किंवा अडकलेले होते ते परत येऊ शकतात. अठरा तारखेला चंद्र आपल्या सप्तम भावात येतील आणि आठवड्याच्या शेवटपर्यंत तिथेच राहतील. चंद्राचा सप्तम भावात असणे मिश्रित मानले जाते. ते आपल्या लग्नेश असल्यामुळे चांगले मानले जाते. जरी ते न्यूट्रल असले तरी लग्नेश असल्यामुळे राजयोग तयार होतो, जो एक चांगली बाब आहे. चंद्र मंगळ योग तयार होत आहे. मंगळ योगकारक आहे. तो दशमेश आणि पंचमेश आहे. धनप्राप्ती, करिअरमध्ये बदल, प्रगती, पदोन्नतीसाठी खूप चांगला काळ आहे. आठवड्याचा शेवटचा भाग आपल्या दृष्टीने फारच शुभ आहे. याचा जितका उपयोग करता येईल तितका करावा. काम पुढे सरसावतील. काम पूर्ण होण्यात मदत होईल आणि चांगलं मान्यता सुद्धा मिळेल. पण कारण मंगळ नीच राशीत आहे आणि चंद्र शनीच्या राशीत आहे, त्यामुळे अनावश्यक राग येण्याची शक्यता आहे. त्यामुळे वैवाहिक जीवन असो किंवा इतर नातेसंबंध, थोड्या अडचणी येऊ शकतात. एक गोष्ट थोडीशी नकारात्मक आहे. मी चंद्र मंगळ योगाबद्दल नाही बोलत आहे. तो योग नकारात्मक नाही. चंद्रमंगळ योगामुळे अचानक पैसा येऊ शकतो. पण गुरु अष्टमात असल्यामुळे शकट योग तयार झाला आहे. त्यामुळे आपल्या कामांमध्ये विलंब करू नका. आधीच नियोजनबद्धपणे सुरुवात केली तर बरे होईल. नवांश कुंडली सूचित करते की खर्च वाढेल. दशांश कुंडलीनुसार कार्यक्षेत्रात अतिशय सुसंस्कृत वागा. काही लोक आपली देहबोली पाहून किंवा आपले बोलणे ऐकून आपली खिल्ली उडवू शकतात किंवा आपली प्रतिमा बिघडवण्याचा प्रयत्न करू शकतात.
त्यामुळे फारच व्यावसायिक आणि सौम्य पद्धतीने गोष्टी हाताळा. व्यवसायात थोडा तोटा होण्याची शक्यता आहे. एकीकडे लग्नेश सप्तम भावात आहे म्हणजे पैसा येईल, पण जे व्यवसाय करतात त्यांना माहिती आहे की पैसा आला म्हणजे तो जात नाही, असं नाही. कधी कधी एकाच दिवशी मोठा करार होतो, पेमेंट मिळतं आणि त्याच दिवशी मोठा खर्चही होतो किंवा नुकसानही होतं. अशा प्रकारचे चित्र दिसत आहे. प्रेमसंबंधाच्या दृष्टीने बघितलं तर मला असं वाटतं की आपण आपला आत्मसन्मान लक्षात ठेवला पाहिजे. कधी कधी आपण नात्यात इतके गुंतून जातो की आपला आत्मसन्मान विसरतो आणि नंतर ही गोष्ट त्रासदायक ठरते. सुरुवातीपासूनच या गोष्टीकडे लक्ष दिलं तर चांगलं. वैवाहिक जीवनात थोडं आपल्या कुटुंबालाही वेळ द्या, सामाजिक बना, याची गरज भासत आहे. विद्यार्थ्यांबाबत सांगायचं झालं तर आपण थोडेसे ओव्हर कॉन्फिडेंट झालेले दिसता, यावर विचार करा. आरोग्याच्या दृष्टीने जर रक्तविकार, किडनी, गॉल ब्लॅडरचे काही त्रास आहेत तर ते वाढू शकतात आणि बीपीची समस्या त्रास देऊ शकते. सर्वाष्टकानुसार आपला सप्तम भाव बलवान आहे. मी सांगेन की व्यवसायात सध्या थोडेसे रिस्क घेणे टाळा. उपाय म्हणून महादेवांची एकदा आरती करा आणि त्यांना फळांचा नैवेद्य अर्पण करा. आशा करतो की हा व्हिडिओ आपल्या उपयोगात येईल. जर आपण चॅनेलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमः शिवाय.